चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्य उत्तमदायी जाऊ दे. आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार शेवटचा आणि दोन हजार चोवीसचा गुरुवार आणि आज पहिली अमावस्या दोन हजार चोवीसची आणि लक्ष्मीपूजन गुरुवार मार्गशीर्षचा आणि अमावस्या एका दिवशी आल्या आणि ह्या दिवशी अन्नदान, धान्य वाटप किंवा धान्यदान करणं खूप खूप म्हणजे आपण महत्त्वाचं मानतो. आणि आज जर अन्नदान किंवा धान्यदान जर केलं तर पितृंचा आशीर्वाद आपल्याला नक्की मिळत असतो. म्हणून मी आज आणि त्यात माझ्या आईचं आज पहिलं पुण्यस्मरण म्हणजे आज माझ्या आईला एक वर्ष झाले जाऊन, तर त्यानिमित्त सुद्धा मी आज आई वृद्धाश्रम म्हणून जे आहे इथे आलेले आहे चिपरीमध्ये, हा सॉरी निमशिरगावमध्ये. तर बघा ह्या आजी आहेत, ह्या आजींना मी भेटायला आलेले आहे. आजी आहेत, ह्या आजी म्हणजे मला आईसारख्याच आहेत. तर ह्या संजय दादा भोसले हे वृद्धाश्रम चालवतात. त्यांनी एक जवळजवळ वीस आई म्हणून आहेत, एक दोन चार जेंट्स आहेत, एक पंधरा वीस लेडीज आहेत. तर त्यांना त्यांनी आईसारखं आपल्या सांभाळलेलं आहे. तर ह्या बघा ह्या एक आजी आहेत इथे, इथे आजी आहेत. ह्यांना असं म्हणजे आईनं जन्म द्यायचा, मुलांना मोठं करायचं, शिक्षण द्यायचं, पायावर उभं करायचं आणि मुलं पायावर उभी राहिली की अशी आईला सोडून जातात. तर त्या सोडलेल्या प्रत्येक आईला संजय दादांनी सांभाळलेलं आहे आपल्या पोटच्या आईसारखं. तर बघा ह्या एक आजी आहेत, इथे बघा ह्या दुसऱ्या आजी आहेत. ह्या पण आजी आम्ही गेल्या वर्षी पण आलेलो त्यावेळेला ह्या आजी होत्या. आणि आजी रडायचं नाहीये, तुम्हाला मुलगा मिळालेला आहे. संजय दादा म्हणजे एक तुमचा मुलगा आहे, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला मुलाप्रमाणे सांभाळलेलं आहे. बघा इथे एक आजी आहेत, ह्या एक आजी आहेत बघा. म्हणजे असे किती अनाथ लोकांना मुलं सोडतात आपल्या आईला जन्म देऊन. तर बघा हे संजय दादा आहेत, ह्यांनी वृद्धाश्रम चालू केलेला आहे, म्हणजे आई वृद्धाश्रम. त्यांचे खरंच खूप आभार मानायला पाहिजेत, कारण असं किती वृद्ध महिलांना त्यांनी आधार दिलेला आहे आणि त्यांनी त्यांच्या आईप्रमाणे त्यांना सांभाळतात. बघा इथे ह्या आजी आहेत, ह्या आजी सुद्धा आम्ही गेल्या वर्षी आलो तेव्हा सुद्धा ह्या आजी होत्या. आणि ह्या आजी म्हणजे माझी आईच आहे बरं का. आणि प्रत्येकानं जर आईला असं जर न सोडता आपल्या आईला जीवापाड प्रेम करून, जसं आई आपल्या मुलाला लहानपणी सांभाळते बघा, मूल मूल ज्या वेळेला पडतं त्यावेळेला आईच्या काळजाला ठेच लागते आणि आई ज्या वेळेला मुलं मोठी करते आणि मुलं आईला सोडतात त्यावेळेला मुलांच्या काळजाला ठेच लागत नसेल का? तर तुम्ही प्रत्येकानं माझ्या ह्या व्हिडिओला खरंच <clears throat> जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बघा प्रत्येकानं आपल्या आईला शेवटपर्यंत सांभाळा. आईचा आशीर्वाद, वडिलांचा आशीर्वाद म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ आशीर्वाद. आणि तुम्ही कोणीही, माझी खरंच तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही कोणीही आईला अंतर देऊ नका. तर मी अजून तुम्हाला आजी दाखवते बऱ्याच, म्हणजे मा मी आजी नाही म्हणणार त्यांना, त्या माझ्या आईच आहेत. प्रत्येकजण माझी आई आहे आणि ह्या आईला असं वाऱ्यावर सोडणं म्हणजे पापात भर पाडणं असं आहे. बघा ह्या आजी पण गेल्या वर्षी आम्ही जेव्हा आलो त्यावेळेला सुद्धा ह्या आजी होत्या. आजी रडायचं नाहीये.
नाही नाही.
संजू दादानी तुम्हाला खूप मोठं सांभाळलेलं आहे चांगलं, आणि तोच तुमचा मुलगा आहे हो.
होय. कशाची आठवण आहे? होय, आम्हाला कशा आठवण येत नाही.
हां ठीक आहे. बघा आता इथे ही अक्का म्हणून आहे, ह्या अक्काला सुद्धा त्यांनी किती मोठा आधार दिलेला आहे. बघा अक्का नमस्कार कर. हां व्हेरी गुड. बघा ह्या ह्या ज्या आता शेवटला मी ज्या आईंना भेटणार आहे त्या आई आहेत मुंबईच्या. ह्या एका गव्हर्मेंट ऑफिसमध्ये सर्व्हिसला होत्या आणि त्यांचे मिस्टर एक्सपायर झाल्यानंतर त्या त्यांचं गाव कोल्हापूर, तिथे आल्या.
नाही, इचलकरंजी ना.
हां सॉरी इचलकरंजी, आणि तिथे आल्या आणि त्यानंतर त्यांना थोडासा त्रास झाला. मग संजय दादांना समजलं की अशा अशा एक आई आहेत आणि त्यांना खूप त्रास आहे. आणि त्या आईंना पाच वर्ष झाला ह्या आई इथे राहतात. रडू नका, तुम्ही शांत राहा. तुम्हाला संजय दादा अगदी मुलासारखे आहेत.
मुलासारखे.
हां आहे ना, सगळे सांभाळतात तुम्हाला. हां तर असं बघा हे आई वृद्धाश्रममध्ये मी आज <clears throat> अमावस्या म्हणा, गुरुवार म्हणा किंवा माझ्या आईच्या स्मरणार्थ मी थोडं धान्य, फूल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही एक म्हण आहे तुम्हाला माहिती आहे का, भुकेलेला अन्न आणि तहानलेल्याला पाणी, ह्या दोन गोष्टी जर आयुष्यात आपण केल्या तर आपल्या आयुष्यात आपल्याला कधीच कमी पडत नाही. <clears throat> तर आज मी जो व्हिडिओ तुम्हाला दाखवला त्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. जे कोणी जवळ असतील त्यांनी ह्या वृद्धाश्रमला मदत करण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.